Solapur महानगरपालिकेच्या सुधारित विकास आराखडा अर्थातच डीपी प्लॅन सलगर वस्ती, मजरेवाडी, दहिटणे, कुमठे या हद्दवाढ भागामध्ये हद्दीमध्ये क्रीडा संकुल, शॉपिंग सेंटर, दफनभूमी, अग्निशामक दलासाठी खासगी जागा यावर आरक्षण टाकण्यात आली आहेत. याबद्दलची माहिती घेण्यासाठी नगररचना कार्यालयात शुक्रवारी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी नवा डीपी प्लॅन आणि त्याचे नकाशे गुरुवारी जाहीर केले. शहराच्या एकूण एकशे अठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न चौरस किलोमीटर हद्दीत बगीचा, खेळाची मैदानं, प्राथमिक शाळा, सांस्कृतिक केंद्र, आरोग्य सुविधा, वाहनतळ, घनकचरा संकलन केंद्र, पाण्याच्या टाक्या, दहन दफनभूमी, झोन ऑफिस अशा विविध प्रकारच्या चौदा सुविधांसाठी जागांचं आरक्षण निश्चित केलंय. गेल्या पंचवीस वर्षांपासून ज्या जागा आरक्षित आहेत त्या जागा कायम ठेवून नव्यानं शंभर जागांवर आरक्षण टाकण्यात आलंय. त्यामुळे आता हे नवं आरक्षण कुठं कुठं पडलंय हे पाहण्यासाठी आणि त्याचे नकाशे पाहण्यासाठी लोक धडपडत असल्याचं चित्र शुक्रवारी पाहायला मिळालं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.